आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
लोकल देश उन्नतीत मला वाटतं डिटेल जिल्ह्याची आले आणि ते वाचल्यानंतर मी बऱ्याच माहित्या घेतल्या. आता एक प्रकरण तर असं आहे की 2019ला DPDCचा निधी मंजूर झाला आणि आज 2024पर्यंत ते काम पूर्ण होऊ शकत नाही. मग राग येणार नाही तर कसं होईल? आणि प्रत्येक ऑफिसमध्ये, मग ते जिल्हा परिषद असेल, MSCB असेल, ते कलेक्टर ऑफिस असेल, सगळीकडेच परिस्थिती एवढी भयानक झाली की कोणीही माणूस पैशाच्या व्यवहाराशिवाय काम करायला तयार नाही, अशा पद्धतीची सूचना माझ्या कानावर आली. आणि म्हणून एकदा कलेक्टरला सूचना द्यावं, कलेक्टर साहेबाला, तेव्हा हे सगळं झालं, हे एवढं बिघडलं, हे दुरुस्त करण्याचं काम तुम्ही करावं, ही रिक्वेस्ट केली, विनंती केली. आणि याच्यात जर सुधारणा नाही झाली तर मग त्याला सांगितलं की पायातला हातात घ्यायची वेळ आणू नका, एवढीच आमची विनंती आहे तुम्हाला. धन्यवाद.
आज दिनांक 21/2/2024 रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक तथा दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या प्रभावी राजकीय कारकीर्द तसेच सामाजिक कार्याला प्रभावित होऊन त्यांचे विचार आत्मसात करत अंबाजोगाई शहरातील गवळीपुरा विभागातील असंख्य युवकांनी उस्मानभाई गवळी यांच्या नेतृत्वाखाली प्रहार जनशक्ती पक्षाचे बीड जिल्हा अध्यक्ष विलासभाऊ काळुंके यांच्या मार्गदर्शनाने जाहीर प्रवेश केला. तसेच उस्मानभाई गवळी यांची आज शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री धनंजय साठे सर यांनी केले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी बीड जिल्हा अध्यक्ष विलासभाऊ काळुंके तसेच कार्यक्रम प्रमुख उपस्थितीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर अध्यक्ष कमलाकर अण्णा कुचेकर व तालुका अध्यक्ष शेख शाहिद भाई व इतर सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. उस्मानभाई गवळी यांचे अभिनंदन करण्यात आलं आहे.
गुंजारी, नावलगाव.
कोणत्या गावाहून आले? काय मागणी आहे तुमची?
माझी गायरान जमीन सध्या.
किती जमीन आहे आणि
जमीन मला 5 एकरचा आदेश दिलेला आहे तहसीलदार साहेबांनी.
हां, मग
5 एकरचा देऊन त्याची बदली झाली, ते 7/12 मला झालेली नाही,
हां, सातबारा भेटला नाही.
भेटलं नाही.
बर.
मी 76 पासून माझ्या जमीन ताब्यात आहे. पोलीस स्टेशनचा गुन्हा माझ्यावर दाखल आहे.
पुरावे आहेत तुमच्याकडं?
पुरावे समजे गाव नमुना एकीला नोंद आहे. आदेश 2014ला झालेला आहे मला आणि दंड भरला मी 6 वर्षे शासनाचा.
बर.
डेप्टी कलेक्टरचा 95ला शेरू डिव्हिजन होता, पंचनामा झालेला आहे. तलाट्याचे झाले, तहसीलदाराचे समजे पुरावे आहे, कोणतेच हे नाही. तर ते मला म्हणतात की 2018 प्रमाणे देता येत नाही. मग मी म्हणलं 2012-13 मध्ये काही नाही काम केलेलं आहे तिथं जवळच गावात, मग ते का झालंय?
असं माझं म्हणणं आहे.